जय जिजाऊ मित्रांनो, मी Praful Patil, सहारा एनर्जीज म्हणून आम्ही 2006मध्ये व्यवसायाला सुरुवात केली. या व्यवसायामध्ये आम्ही एक्साईड बॅटरीचे अधिकृत विक्रेते म्हणून आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये कामकाज करत असून आमचे जळगाव जिल्ह्यामध्ये 200 सब डीलर म्हणून काम करत आहेत. सहारा एनर्जीजच्या माध्यमातून आम्ही कार बॅटरीज, मोटरसायकल बॅटरीज, घरातील इन्व्हर्टर बॅटरीज तसेच बँकांना लागणाऱ्या UPS, solar batteries आम्ही या माध्यमातून पुरवत असतो. आपल्याला सर्वांना कळवू इच्छितो की मराठा उद्योजक कक्षाचे राज्यव्यापी अधिवेशन येणाऱ्या 20 एप्रिल रोजी आपल्या जळगावातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या प्रसंगी राज्यभरातून येणारे ज्येष्ठ उद्योजक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सर्व उद्योजकांच्या भेटीगाठी या निमित्ताने आपल्या होणार आहेत. सर्वांना आवाहन करू इच्छितो की अधिवेशनात भाग घेण्यासाठी सर्वांना नोंदणी करणे अत्यावश्यक असून आपण सर्वांनी ती नोंदणी लवकरात लवकर करावी. मी माझी नोंदणी केलेली आहे, आपणही लवकरात लवकर करावी व अधिवेशनात आपले स्थान निश्चित करावे. धन्यवाद.